Tiwasa तालुक्यातील मोझरी येथील राहुल प्रल्हाद कुकडे वय 24 वर्ष नामक मासेमारी करणाऱ्या युवकाचा वाघोली येथील धरणात मासेमारीकरिता गेला असता नाव उलटल्याने पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी 21 मे रोजी घडली. प्राप्त माहितीनुसार वाघोली धरणात मासेमारीकरिता टाकलेले जाळे काढण्याकरिता 21 मे रोजी सकाळी 6:30 वाजताच्या दरम्यान जावयासोबत धरणावर गेला व नेहमीप्रमाणे जावयाला धरणाच्या काठावर उभे ठेवून थर्माकोलच्या नावेत बसून तलावाच्या मध्यभागी जात असताना नाव उलटली. त्यातच राहुल टाकलेल्या जाळ्यात अडकला. काही वेळाने धरणाच्या काठावरील त्याच्या जावयाने दूरवर नजर टाकली असता राहुल न दिसून आल्याने त्यांनी तात्काळ त्याची माहिती मोझरी येथे दिली व मोझरी येथील युवकांनी लगेच धरणाकडे धाव घेतली. घटनेची माहिती आपत्ती व्यवस्थापन रेस्क्यू टीमला मिळताच त्यांनी ताबडतोब घटनास्थळ गाठून तलावात शोधाशोध सुरू केली असता राहुल जाळ्यात अडकल्याचे दिसून आले. अथक प्रयत्नानंतर राहुलचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला. सदर घटनेची माहिती पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांना मिळताच त्यासुद्धा घटनास्थळी दाखल होऊन SDO, तहसीलदार व माऊली जहागीर पोलीस स्टेशनचे ठाणेदार व पोलीस कर्मचारी मृतदेह बाहेर काढेपर्यंत थांबले होते. या घटनेची माऊली जहागीर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी अमरावती येथील शवविच्छेदन गृहात पाठविण्यात आला. रामचंद्र मुंदाणे, Vidarbha news, Tiwasa.